पण जागाच होता मी चहा पीपर्यंत, नंतर झोपला.
हम्म.
हा, आठ वाजता नाही झोपला. आठ वाजता बाबांचा फोन आला होता.
साडेआठला नाही, साडेनऊ, नऊ, सव्वा नऊला झोपला.
हा मग आता बाबा.
यार हे बघ, माका कमरेपर्यंत लोळला आहे त्याच्यात.
शी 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 शी. दोघं दोघं जण मिळून रस्सा कशी खेळतो त्याच्याबरोबर. होय.
हम्म, घे
घे घे.
टोपर.
हो, थांब थांब थांब, देते देते.
थांब देते. हे हे ओलचं खालचं
ओलं आहे ना खाली, काढा.
आता आजीने घेतल्याशिवाय तो गप्प नाही बसणार आहे आजी.
नाही काढ
नमस्कार मित्रांनो, आजचा ब्लॉग स्टार्ट करतोय आत्ता. साडे अकरा झालेत संध्याकाळ
म्हणजे दाखवू नको.
हे थांब.
रात्रीचे आणि जेवण वगैरे झालेलं आहे.
नाही तिकडे तिकडे.
आज नॉनव्हेज होतं दुपारी आणि बाबू तर आहेच दुधू, पण आज त्याने वेगळं केलेलं आहे.
बाबा.
आज तो एक एक तासाने उठून दूध पित होता, त्यामुळे सगळे त्रासलेले आहेत थोडेसे. आता
काय त्रास
काय करतो?
झोपला आहे बघा. इथे आजी आणि मम्मी बसलेत दोघं पण तिच्यासाठी.
अहो सुकू.
तर बघूया तिच्या सूची वाट बघतोय.
अरे
सुसू करतोय तो.
तू करतोय हा.
सुसू करतोय अगं त्या ब्लॉगमध्ये सुसू करतोय म्हणून.
अरे चालूच आहे.
अरे बाबा, सुसू करत आहे.
तर
आता आठ वाजता झोपलाय, अजून उठला नाहीये.
आठला नाही झोपला, उशीर झोपला ना.
आठ नऊला झोपला,
लेट झोपला.
नऊ वाजता झोपला.
नऊ वाजता झोपला.
हा.
आठ साडेआठ पर्यंत जागाच होता मी चहा पीपर्यंत, नंतर झोपला.
हम्म.
हा, आठ वाजता नाही झोपला. आठ वाजता बाबांचा फोन आला होता.
साडेआठला नाही, साडेनऊ, नऊ, सव्वा नऊला झोपला.
हा मग आता बाबा.
यार हे बघ, माका कमरेपर्यंत लोळला आहे त्याच्यात.
शी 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 शी.
काढूनच टाकलं ते.
शी बाबू, काय आहे घाण.
बाबू.
दे कापूस देतो. आणि हे पण एक काढ. हे बे.
मच्छर खूप आले, जास्त मच्छर आले.
बाबू.
झालं बाबूचं रडायला सुरुवात. आणि वाजलेत बारा. उद्या काहीच मला जायचं ऑफिसला. माझी ऑफिसची सुट्टी संपली आहे. बाबूला मध्यंतरी जॉन्डिस झाला तेव्हा मग मी सुट्टी घेतली, दोन दिवस तिथे होतो, त्यामुळे मला सुट्टी घ्यावीच लागली. आणि परत हिचं पण चेकअप होता, त्या चक्करमध्ये मला सुट्टी भरपूर झाल्यात. आता उद्यापासून रिजॉईन करतो ऑफिस. तर आता मी चाललो आहे, एक पंधरा मिनटं ब्लॉग बनवतो दहा पंधरा मिनटात आणि मग मी जाईन झोपायला. हे लोक बघतील असं बोललेत तर आहे, बघूया आता किती बघतात ते. तसंच आजीकडे तो राहतो, आमच्याकडे तर इतका राहत पण नाही. काय ग? त्यामुळे आणि माझं डोकं जास्त दुखायला लागलं आता. आज झोप नाही ना बरोबर दिवस झाले, त्यामुळे ते डोकं खूप जाम दुखतंय.
बाबू झाला झोपले तर आम्ही उठवतो तुला.
आणि बाबू बाबू आता रडायला सुरुवात केलेली आहे बाबूने. बाबूला आता पाहिजे दुधू. बाबूचं एकच ड्युटी आहे, खायचं, पियायचं आणि झोपायचं. दूध पियायचं आणि झोपायचं.
थांब, हे पुसायला पण देणार नाही. असं पाय झाडतो बघ.
पाय झाड पायाचे.
डायपरच घाला मग मग उचलायला.
डायपर घाल आणि मगच उचल पाय तो.
दे डायपर.
आणि सगळं मग तो घाण करतो.
पकड.
अजून करतोच आहे पण किती वेळ झाला करतोय. हे बघ, पुसलं का पुरं पाच पाच मिनिटांनी पुसून झालं का लगेच करतो परत.
आज आता आजी साफसूफ करते सगळं.
बाबू थांब थांब बाबू थांब.
मम्मीने हाक मारली आज.
बाबू दूध देणार देणार
हे नको टाकू कपडे नाही.
इथे मम्मी
दूध देणार बाबू.
मम्मी आणि आजी दोघांची चालली आहे रसाकशी त्याला सांभाळण्यामध्ये, आणि मी व्लॉग बनवतोय.
दूध देते देते बाबू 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 थांब, दोन दोन मिनिट थांब, दोन मिनिटं फक्त दोन मिनिटं थांब.
सू आता तो आता सू केली नाही तर तू डायपर लावला का सू करणार?
डिस्कशन काय चाललंय?
तू केली ना? सुना केली मग सू कर.
नाही, अजून केली नाही. सू कर सू कर केलं त्याच्याने.
काय सू कर. जा तुला जा जा जा.
हं?
आता घ्यावंच लागेल.
घ्यावं लागेल त्याला.
पहिले डायपर लावतो सही.
हे थांब, लावतो, थांब.
नाही तो शांत नाही पडत.
नाही, शांत होत नाही. ओ ओ ओ ओ झालं, झोपला होता जरा, आम्ही उठवलो तुला.
आता दुधूचा टायमिंग झाला, साडे अकरा झाला, दुधूचा टायमिंग झाला.
काय करायचं?
हो, हे दे ते डबा हे काढ ना
ते खालचं प्लास्टिक दे ना.
थांब देते देते.
डायपर लावते.
डायपर देते.
हा,
दूध द्या त्याला लवकर, दूध मागतोय.
हा देतो. अरे त्या डायपर तर घालवू नको ते.
डायपर तर घाण करणार तो.
डायपर या लंगोट घाला.
लंगोट नको, डायपर दे.
हा बाबू थांब.
त्याचा डायपर लंगोट काय करतो.
बाबू हो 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 हो
थांब थांब, तुझे कापूस अडकला,
दोन मिनिटं थांब बाबू, दोन मिनिटं थांब, दोन मिनिटं थांब ना बाबू.
हालत खराब आहे हो.
कापूस लागलाय सगळं.
नाही बाबू, कापूस लागला लागला. हो दोन मिनिटं थांब, दोन मिनिट थांब बाबू. हो झालं झालं बाबू, झालं झालं बाबू, झालं झालं बाबू.
बाबो ए बाबो बाबो,
पकड त्याच्याकडे.
हात मारतो हात मारतो. ओ ओ ओ
हालत खूप खराब आहे. पंधरा दिवस झोपलेलो नाही मी, त्यामुळे तसं हालत खराब झाली. रात्री उशिराच झोपतो, दोन अडीच तीन.
बघ वरून खाली.
हे लोक तर चार चार वाजेपर्यंत झोपतात बाबू. तर होतं ठीक आहे, नंतर थोडा मोठा झाला ती काय एवढा त्रास नसेल, थोडा कमी असेल. हे रात्री जागरण नसेल, झोपेल टायमावर. बघूया आता पुढचं पुढे काय माहिती काय होतं ते, बट होईल, चांगलंच होईल काहीतरी होईल. मग मला आवाज येत असेल मागे, दोघं दोघं जण मिळून रस्सा कशी खेळतो त्याच्याबरोबर. होय,
घे
घे घे.
टोपरं.
हो थांब थांब थांब, देते देते.
थांब देते. हे हे उलट खालचं नाही काढ, बरोबर
ओलं आहे ना खाली ते काढा.
आता आजीने घेतल्याशिवाय तो गप्प नाही बसणार आहे.
आहे.
आजी घे लवकर बाबा बाबूला.
हा थांब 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 जरा थांब जरा थांब.
हो हो हो, काय करताय ते?
घ्या. आणि मी तिकडे बसते आतमध्ये.
हा जा आतमध्ये बस जा. हो हो
हे बघा आजीने घेतलेलं आहे ते.
हो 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 बाबू काय आलं?
तर मी जातो तो वरती झोपायला, ही दोघं सांभाळतील, मी जातो वरती झोपायला.
हम्म.
तर चला पुढचा ब्लॉग वरती कंटिन्यू करतो, वरती झाल्यावर, वरती गेल्यावर.
मस्त आंघोळ बिंघोळ केली तर छान पैकी. हा मस्त आंघोळ केली. तू दूध देते मम्मा, मम्मा दूध देते.
तर चला आणि दूध पी हे करताय त्यांना, त्याला पियायचं आहे.
हा मी येते, मी भांडी घासते तर दूध देते.
तर चला वरती गेल्यानंतर पुढचा ब्लॉग कंटिन्यू करतो. तर चला तर गाईज आत्ता जस्ट वरती आलो मी आणि सगळा कचरा वगैरे मारून घेतो पहिले, आणखी कचरा मारायचा बाकी आहे इकडे, थोडं साफ वगैरे करतो, क्लीन करतोय बघा. दुपारी झोपलो होतो इथे मी, तर त्याचा बेड पण नव्हता, मी काढला कारण की बाबू रडत होता, त्यामुळे मी खाली गेलो लगेच, जास्त थांबलो नाही. तर चला पहिले कचरा वगैरे मारून घेतो, कचरा मारला जरा स्वच्छ होईल, काढून घेतो सगळं. मग पण ठेवायला पाहिजे वरती, पाऊस पण लागला. हा बोल ना. हो तर चला पहिले सगळं आवरतो, चटई बिछाना तर काढला आहे बघा, इथे ठेवला काढून. तर पहिले कचरा वगैरे काढतो आणि मग झोपतो. तर थोडा वेळाने भेटतो मग पाच मिनिटात आवरून घेऊ. चला तर गाईज खाली गेलो होतो, सोनाने बोलवलं होतं जो त्यासाठी बाबूसाठी, तरी बघायला गेलो होतो, बघून आलो. आता चला झोपतो, अंथरूण तर घालून झालं, मी आवरून कचरा वगैरे मारून गेलो होतो, पूर्ण रेडी करून गेलो होतो. बघा रेडी झालेलं आहे माझं अंथरूण. तर चला आज झोपतो मी, कारण की उद्या ऑफिस आहे मला आणि मी बऱ्याच दिवसांनी ऑफिसमध्ये जातो आहे. तर बघूया, आणखी लास्ट सॅटर्डेला मी गेलो होतो ऑफिसला एकच दिवस, आणि नंतर सोमवारपासून मला बाबूच्या ह्याच्यामध्ये राहावं लागलं. सोमवारी त्याची तब्येत म्हणजे रात्री खूप रडत होता, गॅस झाला, मग त्याला डॉक्टरकडे घेऊन गेलो. मग डॉक्टरांनी सांगितलं की त्याला जॉन्डिस आहे म्हणून. तर त्यामध्ये मग दोन दिवस माझे गेले, त्याला ॲडमिट केलं, दुसऱ्या ते रिपोर्ट काढला आणि दुसऱ्या दिवशी मग त्याला ॲडमिट केलं. मग दोन दिवस तिथे गेले. मग तिसऱ्या दिवशी सोनलला घेऊन डॉक्टरकडे जायचं होतं, तिथे गेलो. आणि मला ॲज युजल शनिवारी सुट्टी होती. तर चला आजचा व्लॉग मी जास्त मोठा करत नाही, इथपर्यंतच ठेवतो. तुम्ही इथपर्यंत व्लॉग बघितला असाल तर व्हिडिओला लाईक अँड चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आणि काय नाही, आणि फेसबुकवर बघताय तर फॉलो करायला विसरू नका मला. तर चला गुड नाईट, बाय. आज सोनल नाही आहे बाय बोलायला, तर मीच बोलतो बाय.